नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal vlog पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, शुभेच्छा देतो. आज वटपौर्णिमेचा दिवस आहे मित्रांनो आणि कालपासून ज्या पावसाने अशी दमदार सुरुवात केली, धुमाकूळ माजवलेला आहे, रात्रीपासून विजा कडकडतायत काय आणि अक्षरशः भीतीदायक असं वातावरण निर्माण झालं आहे कोकणाकडे. आत्तासुद्धा पहाटेच्या वेळेस अगदी अगदी जवळजवळ आठ वाजलेत, परंतु आठ वाजले असताना सुद्धा असं वाटतंय जणू की साडेपाच सहा वाजलेले आहेत. आणि पावसाने जी सुरुवात केलेली आहे ती जबरदस्त अशी सुरुवात, त्यामधूनच अगदी मी आत्ता तुमच्यासमोर पुन्हा या पावसाचा नवीन व्लॉग घेऊन येतो. कारण का कोकणात अशा दमदार अशी सुरुवात केलेली आहे पावसाने की ती देखण्यालायक आहे आणि शेतकऱ्याला सुद्धा सुखावून टाकलेलं आहे. परंतु अतिवृष्टी होत आहे, तर अतिवृष्टी होत पण हा संपूर्ण नजारा काळोख अगदी माझ्या घरापासून सुरुवात केलेली आहे. एवढा जबरदस्त असं काळोख झालेला आहे की जणू काही सहा वाजलेलेच वाटत आहेत. आणि आत्ता परत यायला सुरुवात झाली पावसाची. बघा, सकाळपासून जो पाऊस पडतोय रात्रीपासून त्याला काही मर्यादाच नाही, मर्यादेच्या पलीकडे त्यांनी ही सुरुवात केलेली दिसते अशी जबरदस्त. तर मित्रांनो, आज वटपौर्णिमेचा दिवस असल्यामुळे बघूया आज वडाची पूजा करण्यासाठी अगदी साता जन्माचं म्हणतात ना, जोडी माझ्यासोबत राहावी असं ते एक प्रतीक आहे या हिंदू धर्माप्रमाणे. त्यासाठी पूजण्यासाठी आज महिला जाणारच आहेत. पाऊस पण पडतोय, त्यातूनच बघूया नक्कीच आपण जमलं तर व्हिडिओ नक्कीच दाखवू वटपौर्णिमेचा पूजा करण्याचा. परंतु आज अतिवृष्टी होते त्याचा सुद्धा आपण नक्कीच आज व्हिडिओ बघणार आहोत. तर पावसाने बऱ्यापैकी सुरुवात केलेलीच आहे. इकडे मिसेसची तयारी चालली आहे मागाणीची, गरे काढलेले आहेत, वाण ठेवायला लागतात ना. आणि ही बघा फणस सुद्धा कापते. बाकीचे काय फणसाची चारकांडा असतील ती कशाला तर गुरांना खायला वगैरे, कारण ती फेकण्यापेक्षा त्याचा सदुपयोग करावा. कारण एखाद्या जीवाला लागलं तर ते खाण्यासाठी उत्तम, कारण फणसाची चारकांड काप्या फणसाची तिला बाधीकारक नसतात, बरक्या फणसाची बाधीकारक असतात. तर इथं तयारी चालली आहे, अजून बघूया काय काय तयारी करते ते. तर छत्री घेऊन निघालेला आहे, पुढं पट्टा चालला आहे आपला, वाड्याजवळ सुद्धा जायचं आहे. आणि निसर्गाचं जरा आजचा देखाव बघूया. आणि निसर्गाने जणू काही आज काळ्या भोरशाहीने आज कोरीव काम केलेलं दिसतंय. काळी भोरशाही म्हणजे ढगांमध्ये जो जमलेला पाऊस आहे त्याला काळ्या शाईचं मी उदाहरण दिलेलं आहे. आणि पेनाने लिहिणार म्हणजे तर पावसाचे थेंब हे जमिनीवरती लिहिण्यासाठी, लेखणी करण्यासाठी अगदी तयार झालेले आहेत दिसतंय आपल्याला. तर या आणि निसर्गाने जणू काही चादर अंगावर ओढून घेतलेली आहे, कारण पाऊस पडणार आहे, हिरव्या रंगाची चादर ओढून घेतलेली आहे. तर इकडे आवनासुद्धा तयार झालेले आहेत शेतीची, भाताची अगदी लावण्यासाठी.
परंतु थोडी प्रमाणात अजून व्हायला पाहिजे म्हणून ती सुरुवात आहे. तर शेतामध्ये पाणीच पाणी करून टाकलेलं बघतो आपण, याचा अंदाज घेऊ शकतो की पाऊस किती पडला आणि किती पडणार आहे. काही ठिकाणी अजून पाणी चालू आहे. हे बघा, ते पाणी साचत नाही, तिथे सुद्धा पाणी साचलेलं आहे. हे बघतोय आपण की इथं पाणी टिकत नाही, पण पाणी टिकलेलं म्हणजे अंदाज घ्या पाऊस काय लागतोय कोकणात. हे बघा मित्रांनो, पाण्याला जोश आणि ताकद आलेली आहे, कारण पाऊस पडतो ना जोरात, जशी आपल्याला ताकद येते, कशी एनर्जी खाल्ल्यावरती, तशी ही ताकद आलेली आहे. आणि इकडे हा संपूर्ण पल, याला पल म्हटले जाते, पलातली शेती भरलेली दिसते. मध्ये तरवासुद्धा असं हे सगळं वातावरण हिरवंगार आणि समृद्धीचं वातावरण तयार झालेलं आहे, सुख समृद्धी आणि निसर्गाचं हे संतुलन टिकवण्यासाठी प्रकृतीने हा तयार केलेला हा संपूर्ण देखावा दिसतोय आपल्याला. बोललो ना, काळ्या वर्षाई लिहिलेलं आहे तसं आहे ते. तर मित्रांनो, आत्ता आलो आपण अगदी या पलाकडे आलोय, म्हणजे मैदानाकडे आमच्या. आणि रस्त्याने तुम्हाला दिसतंय की पाणीसुद्धा पाठीमागून माझ्या या ओढ्याचं पाणी आपल्याला वाहताना दिसतंय, छोट्याशा वनाचं. जबरदस्त असा पाऊस पडलेला आहे. तर बघूया जाऊन आता तळीकडे जरा थोडंसं आपण वळतोय आणि तळीला जी विसर्जन गणपती घाटाचा घाट बांधलेला आहे त्या तळीत बघूया पाणी किती तुंबलंय. थोडं पाणी जाण्यासाठी आडोसं सुद्धा निर्माण करूया. तर मित्रांनो, हा आपण तळीचा आढावा दिलेला आहे, म्हणजे पाणी जाण्यासाठी आडोसा केलेला आहे. आता पाणी कमी असल्यामुळे काय होतं, इथून चढत नाही आहे. तर हा जवळजवळ जबरदस्त असं पाणी येत आहे, पाहतोय आपण. तर इकडे अगदी तळी तुडुंब भरलेली दिसते आपल्याला पाण्याने, वरपर्यंत अगदी पाणी भरपूर आलेलं आहे. आणि हा इकडे संपूर्ण पाण्याचा लोंढा, आता पाऊस कमी झाला आहे त्यामुळे कमी लोंढा दिसतोय, पण परंतु सकाळी जो पाऊस होता त्याच्याने भरपूर लोंढा दिसतोय. तरी पण कोकणामध्ये दमदार अशी सुरुवात झालेली पाहायला मिळते. आणि बेडकंसुद्धा वराटताना पाऊस मागताना दिसत आहेत आपल्याला, त्यांना सुद्धा पावसाची नितांत गरज असते म्हणून ते मागताना दिसतात. आवाज येतोय आपल्याला, बघितलात, आवाज ऐकलात. अशा प्रकारे केलेली आहे तयारी ही बघा संपूर्ण हे दिसतंय आपल्याला. वाण वगैरे, हळदी कुंकवाचं ताट, वाण लावलेले आहेत सगळी. आणि तर सगळ्यावरती वेगवेगळ्या प्रकारचं कोकणाचा मेवा आणि कोकणामधला वैशिष्ट्य असणारे हे खास फळं, आंबा, काजू, आंबा, गरे, आळू आणि हे कोकणची काळी मैना, करवंद अशी ठेवलेली आहे. आणि हा संपूर्ण कुंकवाचा ताट, फुलं वगैरे घेऊन हळदी कुंकवाचा ताट तयार केलेला आहे. आणि निघणार आहोत आता वड पौर्णिमेची, वट पौर्णिमेची पूजा करणार वडाची. मस्तपैकी कशा चाललीस कोणीकडे का?
वड पूजायला? कुठे आहे वड? कुठं आहे कुठं वड?
खाली आहे.
तर म्हणजे बघतो आपण वडाची पूजा करण्यासाठी. आज वटपौर्णिमेचा दिवस आणि वटसावित्रीची दंतकथा तुम्हाला माहिती आहे, काल्पनिक कथा, खरं सत्य की असत्य मलाही माहीत नाही, परंतु त्या निमित्ताने आजचा दिवस अगदी सोनियाचा दिवस असतो आणि म्हणून पूजनासाठी निघालेले. उतरा खाली. आता उतरायला काय मला सांगायला लागेल काय? हां, तिथं ताट घेऊन उभा राहिला. हां, गौरी, हां, गौराई माता. तर हे बघा अगदी नटून थटून निघालेले. दाखव इकडं ताट जरा, ताट बघू दे. हां, ताटात सगळं तयार केलेलं आहे. आता खाली पूजनाची तयारी. हां, आता गावातून आणि वेगवेगळ्या दुसऱ्याही महिला येतात आणि सगळ्या मिळून त्या पूजेची एकत्रित पूजा करतात वडाची. शेण बिन घेतलेले आहे, कारण शेण तिथं न्या अगरबत्ती वगैरे पेटवावी लागते, म्हणून सगळे अगदी तयारीत निघालेले आहेत. अजूनही बऱ्याचशा महिला येतील गावातल्या, त्या बघू आपण. खाली वडाची, कारण का इथे स्टँडच्या बाजूला आपल्या आपली जी एस टी येते तिथे आपण बघणार आहोत वडाची पूजा करण्यासाठी येतील महिला गावातल्या आणि एकमेकीला बोलवण्यासाठी बघा निघालेले आहे. हां.
कशाला वागते?